नमस्कार सगळ्यांना, श्री गुरुदेव दत्त. Welcome back to my YouTube channel. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आज श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आहे, तर महादेवांची कृपा, महादेवांचा आशीर्वाद सगळ्यांवर राहू दे. आणि आज मी तुमच्याशी महादेवांची लीलाच शेअर करणार आहे. म्हणजे मला आलेला अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे महादेवांची भक्ती एकदाच केली तरी महादेवांनी खूप काही देऊन जातात, ते आपण कल्पना पण करू नाही शकत. मला आलेला अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आजपर्यंत माझ्या आयुष्यात काय काय घडलं आणि काय घडत आहे हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर प्लीज माझा व्हिडिओ आवडला तर माझी स्टोरी तुम्हाला पुढं ऐकायची इच्छा असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मी आज माझा अनुभव शेअर करणार आहे. तर काय झालं, महादेव महादेवांनी मला बोलवून घेतलं आणि महादेवांची महादेवांची मी भक्ती केली एकदाच. आणि महादेवांनी मला दत्त महाराजांकडे का पाठवलं आणि कसं पाठवलं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर प्लीज माझा व्हिडिओ पूर्ण ऐका. तर झालं काय, एकदा आम्ही म्हणजे महादेवांना रुद्राभिषेक करायचं ठरवलं आणि ते त्या त्यामध्ये खूप अडचणी येऊ लागले. काही ना काही अडचण येणार, सारखे अडचण येणार, म्हणजे ते होऊच देत नव्हतं. मग एके दिवशी तसं खूप त्रास होऊन होऊन एके दिवशी म्हणजे तशी वेळ आली. मग महादेवाच्या पुजारींना आम्ही कॉल केलो, उद्या आम्ही रुद्राभिषेक घालणार आहे, तर प्लीज सगळे वस्तू आणून ठेवाल का. मग त्यांनी घरीच आले आणि सांगितले की खूप गडबड आहे आणि खूप गडबडीत ते सगळं म्हणजे होईल का नाही माहीत नाही, सगळे वस्तू मिळतील का नाही माहीत नाही, तर मी प्रयत्न करतो असं म्हणले. मग ठीक आहे म्हणलं. मग गेले सगळे म्हणजे वस्तू त्यांनी गोळा केले. मग आम्हाला कॉल केलेत, उद्या तुम्ही सकाळी लवकर या. मग ठीक आहे म्हणलो. मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी लवकर तयार झालो आणि झाल्यावर निघायच्या वेळी माझं आणि माझ्या आईचं वाद चालू झाला घरात, म्हणजे भांडण चालू झालं की आता वाटलं की आता जायचं होतं की नाही, अभिषेक घालायचं होतं आहे की नाही, असं म्हणजे वाटू लागलं. मग नंतर ना आम्ही मी काय केले, तसंच रागात तिला सोडून माझ्याकडे घेऊन पुढं जाऊन सोडले. मग मम्मी नंतरून आले आली.
मग तिथं गेल्यावर पुजारी आले. मग नंतर ना आम्ही अभिषेक घातलो. अभिषेक घालताना मला खूप म्हणजे डोकं दुखायला लागलं, खूप मला त्रास जाणवायला लागला. असं खूप त्रास त्रास कधी एकदा हे अभिषेक संपतंय आणि मी कधी एकदा बाजूला होऊ असं मला त्रास व्हायला लागलं. एवढा त्रास व्हायला लागलं की मी सांगू शकत नाही. तिथून उठून पळू का असं मला वाटायला लागलं. मग नंतर ना आम्ही अभिषेक घालून सगळं सगळं पूजा करून घरी आलो. तर घरी आल्यानंतर फक्त एकदाच मी रुद्राभिषेक तेवढंच केलं, पण महादेवांनी मला पुढचा मार्ग दाखवला. ते कसं, दत्त महाराजांकडे मला पाठवले. दत्त महाराज पुढं मला म्हणजे पुढं काय झालं, दत्त महाराजांकडे कुठं गेले, कसं गेलं आणि काय झालं हे मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. आणि मी महादेवाला अभिषेक घालून घरी आले. आठ दिवसांनी मला एक व्हिडिओ यूट्यूबवर दिसला. मग मला असं वाटायला लागलं की इथं आपण जावं असं वाटू लागलं. तर त्याला पण खूप त्रास व्हायला लागला. म्हणजे जायची इच्छा होती पण वाट म्हणजे मिळत नव्हतं मला. मग आम्ही गेलो, म्हणजे एके दिवशी आम्ही त्यांना म्हणजे कॉल केलो, त्यांचे सगळं ते प्रोसिजर आम्ही विचारलो आणि ते सगळं आम्हाला सांगितले मांसाहार वगैरे सोडायला. तर ते काय काय झालं, दत्त महाराजांकडे मी कसं गेले आणि कुठं गेले, काय काय झालं, तर हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. जर माझी पुढची स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी दत्त महाराजांकडे कसं गेले, कुठं गेले, काय झालं ते तुमच्याशी शेअर करू शकेन. तर श्री गुरुदेव दत्त.